यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अति लागू.
Hyundai.
पालकमंत्री दीपक केसरकर हे आजपासून युतीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. कुडाळ इथं झालेल्या भाजप शिवसेना मेळाव्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना या पुढचा कणकवलीचा आमदार भाजपचा असेल तर रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार शिवसेनेचा असेल असा विश्वास व्यक्त केला आहे. विनायक राऊत अडीच लाखाच्या मताधिक्याने विजयी होतील असं केसरकर म्हणाले.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
ज्यावेळेला मी कासारड्याला गेलो त्यावेळेला प्रथमच मी एक जनसागर बघितला आणि मला आठवण आबासाहेब गोगटेंची झाली. आबासाहेब गोगटे अनेक वर्ष हा अभेद्य किल्ला ठेवलेला आहे. त्यांच्यानंतर अजित गोगटे असतील आणि त्याच्यानंतर आदरणीय जठार साहेब असतील. कणकवलीचा समावेश देवगडमध्ये झाल्यानंतर सुद्धा त्यांनी आपला हा किल्ला अभेद्य ठेवलेला. पुन्हा एकदा तशी स्थिती मला दिसली आणि त्याच्यामुळे पुढे होणारा कणकवलीचा आमदार हा भाजपचा असेल आणि सिंधुदुर्गचा खासदार हा शिवसेनेचा असेल हे जवळजवळ त्या एकाच सभेने दाखवून दिलं. माझी खात्री आहे की या उत्साहाने जर भाजप सेनेची लोक एकत्र आली तरी दुसरं कोणीही समोर टिकू शकत नाही. दोन ते अडीच लाख मतांनी त्या ठिकाणी विजय होईल. आज कुडाळची सभा आपण बघितली, प्रचंड अशी सभा होती, प्रचंड उत्साह भाजप आणि सेनेच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. सर्व लोक मोदींना पंतप्रधान पदी बसवण्यासाठी मोदी साहेबांना सज्ज झालेले आहेत आणि त्याची ही तयारी सिंधुदुर्गपासून आहे असं मी स्वतः समजतो. एक चांगला खासदार विनायक राऊत साहेबांनी संसदेमध्ये दहावा क्रमांक मिळवलेला आहे आणि असा खासदार मिळणं की जे पायाला चाकं बांधल्याप्रमाणे तीनशे किलोमीटर प्रवास करतात आणि सर्व भागामध्ये पोहोचतात असे खासदार, आणि विशेषतः ही युती होण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदय, उद्धव साहेब, अमित शहा साहेब सर्वांनी जे प्रयत्न केले याचं खऱ्या अर्थाने प्रचिती इथं आल्यानंतर मी आली मला आली. सुरेश प्रभू साहेब सुद्धा येतील आणि नंतर एकंदरच या प्रचाराला आणि गती मिळेल. उद्धव साहेब स्वतः इथं येणार आहेत, मुख्यमंत्री महोदय आमच्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत आणि हे सगळे आल्यानंतर जो काही चुकीचा विचार या जिल्ह्यामध्ये खोटा प्रचार चाललेला होता या खोट्या प्रचाराला आपोआप त्या ठिकाणी ब्रेक बसणार. मला एवढंच सांगायचं आहे की राणे मुख्यमंत्री असताना आणि राणे कॅबिनेट मंत्री असताना दोन्ही वेळेला ते पालकमंत्री होते, दोन्ही वेळची बेरीज केली तरी त्याच्यापेक्षा जास्त निधी हा जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून गेलेला आहे. जिल्हा नियोजन मंडळाचा निधी हा एकतर जिल्हा परिषद किंवा नगरपालिकांच्या मार्फत खर्च केला जातो, परंतु हा जिल्ह्यासाठी आणलेला निधी गेल्या पाच वर्षाची आणि पाच वर्षाची तुलना केली तर अनेक क्षेत्रामध्ये तिप्पट चौपट असा फरक आहे. लोकांनी हा फरक जाणून घेतला पाहिजे. आणि मग एवढं आपण म्हणता की महाराष्ट्रामध्ये आपलं वजन आहे, मग ते तुम्ही जिल्ह्यासाठी त्यावेळेला का वापरलं नाही? आणि साधा माझ्यासारखा राज्यमंत्री हे घडवू शकतो तर याच्यामागे आमचे खासदार आहेत, याच्यामागे आमचे मुख्यमंत्री आहेत, याच्यामागे आमचे अर्थमंत्री आहेत. आम्ही एक टीम आहोत आणि उद्धव साहेबांच्या आशीर्वादाखाली आम्ही सगळे हे घडवतोय. हा मेसेज जिल्ह्यामध्ये गेला पाहिजे. ज्याच्यासाठी एवढा मोठा वैभववाडीमध्ये कार्यक्रम केला ते बावन्न लाख रुपये सुद्धा आमच्या जिल्हा नियोजन मंडळातून गेलेले आहेत. लोकांना कधीतरी सांगा की सत्य काय आहे, मग तुम्ही का पैसे आणू शकला नाही? तुम्ही सुद्धा पालकमंत्री होता, तुम्ही का आणू शकला नाही? मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे पैसे एवढे आम्ही तीनशे सत्तर कोटी आणले. आता नुसते ह्यांचे पैसे आहेत चारशे सत्तर कोटी रुपयाचा एका वेळेला टेंडर निघाला, तुम्ही का नाही कमी करू शकता? आज फोर लेन हायवे होतो, गडकरी साहेबांनी आणलाय तो. त्याच्यामुळे उगाच काहीतरी बोलायचं. तुम्हाला जर भाजपच्या ह्याच्यावर तुम्ही खासदार झाला ना, राजीनामा द्या आणि त्यांच्या विरोधात उतरा, मग तुमची किंमत लोक तुम्हाला दाखवतील आणि अशी सुद्धा लोक दाखवतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा बालेकिल्ला सेना भाजपचा पूर्वीपासून होता आणि पुन्हा एकदा तो बालेकिल्ला असला. एक गोष्ट अशी आहे की त्या नोटीसचं उत्तर दिलेलं आहे, त्याची मला त्या नोटीसचं पत्र आलेलं आहे, त्यांना समर्पक उत्तर दिलं जाईल, कारण सर्व पैसे त्यांनी भरलेले आहेत. त्यांना अशा तऱ्हेची नोटीस निघणं चुकीचं आहे आणि आमच्या जिल्ह्याचा विकास होत असताना अशा तऱ्हेच्या नोटिसेस काही जर अधिकारी काढत असतील तर त्यांच्यावर कारवाईचे सुद्धा तिथल्या एम डीने पत्र दिलेलं आहे. आता शासन याच्यावर काय निर्णय घेतं लवकरच कळेल, परंतु अशा तऱ्हेचे कुठल्याही तऱ्हेचे अडथळे न येता तिथलं पर्यटन बहरेल ह्याची आम्ही काळजी घेऊ. परंतु एकच गोष्ट सांगायची की हे पर्यटन आम्ही घरोघर सुद्धा पोहोचवतो. कोट्यावधी रुपयाचा निधी हा लोकांच्या आर्थिक परिस्थिती सुधारेल म्हणून आणलेला आहे आणि तो ज्या वेळेला खर्च होईल या जिल्ह्यामध्ये त्याला हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये पहिला क्रमांक दोन ते अडीच लाखाचं मताधिक्य असेल. समित्यांमध्ये हेच वातावरण कायम राहिलं तर एकाही ठिकाणी विरोधी पक्ष आपल्याला दिसणार नाही. जे पक्ष ते चुकीचे आहेत, बाकी पक्ष असावे लोकशाहीमध्ये, त्याच्याबद्दल काही नाही, परंतु चुकीचं बोलणारे, चुकीचं करणारे असे जे काही जसं पावसामध्ये मशरूम किंवा छत्र्या म्हणतो, या छत्र्या उगवतात, तसं छत्र्या उगवून चालत नाही, त्याच्यावर देशाचं राजकारण चालत नाही. देशाचं राजकारण हे राजकीय पक्षांवर चालतं आणि त्या राजकीय पक्षांच्या विचारसरणीवर पंतप्रधान निवडून येत असतात आणि त्याच्यातून विकास होतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.